तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अनेकांना सरकारी व निमसरकारी नोकऱ्यांचं आमिष दाखवून मोठ्या प्रमाणात लोकांकडून पैसे उकळणारा तसेच लोकांना ठगवणारा व गेली काही वर्षांपासून फरार असलेल्या तोतया अधिकारी संकेत कांबळे याच्या नेरळ पोलिसांनी मुसक्या आवळत त्याला जेरबंद केला आहे. एक्झिक्युटिव्ह दर्जाचे कपडे तसेच हातामध्ये आयफोन घेऊन अधिकारी वर्गासारखी भाषेचा वापर करून नेरळ पूर्व भागात भाड्याच्या घरात राहणारा संकेत कांबळे हा मंत्रालयात गृह विभागात वरिष्ठ पदावर नोकरीत आहे असे भासून खुद्द पोलिसांना विविध पदांची आमिषे दाखवून तर अनेकांना नोकऱ्यांचे आमिष देऊन मोठ्या प्रमाणात लोकांकडून पैसे उकळत होता. दरम्यान अनेकांकडून त्याने मोठी रक्कम घेऊन नेरळमधून 2019 पासून फरार झाला होता. या संदर्भात संकेत कांबळे याच्या विरोधात नेरळ पोलीस ठाण्यात विविध कलमांअंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले होते. तर फरार संकेत कांबळे याच्या विरोधात सातारा, पनवेल त्याचबरोबर आणखी 5 ते 6 ठिकाणी फसवणुकीचे गुन्हे दाखल असल्याची माहिती समोर येते. तर अनेकांना नोकऱ्यांचे आमिष दाखवून पैसे उकळणारा हा संकेत कांबळे पोलिसांच्या हिटलिस्टवर होता. तसेच नेरळ पोलीस त्याचा कसून शोध घेत होते. हा फरार तोतया अधिकारी संकेत कांबळे नाव बदलून नवी मुंबई येथे राहत असल्याची गोपनीय माहिती नेरळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांना मिळताच नेरळ पोलिसांनी सापळा रचत तोतया अधिकारी संकेत कांबळे याच्या मुसक्या आवळल्या आहेत. तर संकेत कांबळे याला न्यायालयात हजर केले असता 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तसेच पोलीस पुढील तपास करत आहेत. गणेश पवारसह शीतल मोरे, Metro News, Neral.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में 6 महीने तक कोई ईएमआई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए शंकर हाइट्स, 9004357772, 7219717701. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा 155 एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा, चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी. संपर्क क्रमांक 9355154154.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये CT scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे अंडर डॉक्टर विवेक अगरवाल सर, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, CGHS आहे, central government health scheme, plus ESICचे patients जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर 1 तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे 7517000525. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.